आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
नमस्कार मंडळी, बागलाण विधानसभा निवडणूक पंचवार्षिक 2024. आपण आलो आहोत बागलाण विधानसभा मतदारसंघातील पूर्व भागात आणि या मतदारसंघातील वायगाव हे गाव शेवटचं आहे. या मतदारसंघातील या गावातील मतदार राजांचा कौल जाणून घेण्यासाठी, अशाच कौल जाणून घेण्यासाठी आपण बघत राहा बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची. हे दादा, आपलं गाव?
वायगाव.
काय वाटतं, येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये बागलाणचा चेहरा कोण दिसेल?
बागलांचा चेहरा काय, यावर्षी कामच बहुत भरपूर केलेले आहेत आमदारांनी आणि BJPच यायला पाहिजे. वरती पण BJPच आहे, त्याच्यामुळं खाली पण BJPच यायला पाहिजे. आणि कामं वगैरे हे भेट देणं हे सगळ्या गोष्टींचं चांगलं आहे आणि 4-5 वर्षाचे अनुभव असल्यानुसार जे काही होतं आहे ते चांगलं होतं आहे त्याच्यामुळे.
पण मग BJPकडून काही विकास कामं आपल्या परिसरात झालेली आहेत, गावात झालेली आहेत?
झालेले आहेत ना, गावात हे समाज मंदिर वगैरे, रस्ते वगैरे हे झालेले आहेत. तसं काही बुवा कामं झाले नाहीत तसं काही नाही.
या ठिकाणी ज्येष्ठ नागरिक पण आहेत, आपण त्यांचाही कौल जाणून घेणार आहोत. काय वाटतं बाबा, यंदा आमदार कोण बनेल?
दिलीप मंगळू बोरसे.
काय कारण?
त्यांनी पहिले बी कामं चांगले केले आहेत, परत आमचे जे कामं अटकले आहेत ते करू शकतील.
मग माजी आमदार पण होऊन गेलेत, यापूर्वी खूप आमदार होऊन गेले, त्यांनी काही विकास कामं केली होती का आपल्या गावात?
केलेले आहेत ना, विकास कामे केले आहेत. BJPचं आमचं पाटचं काम आहे ना अरणबारीचं, त्यांनी प्रस्ताव मांडलेला आहे. जर आम्ही पक्ष बदलला तर आमचं पाटचं पाणी येऊ शकणार नाही, याच्यामुळे आम्ही BJPला मतदान करू.
अच्छा, इथे पण ताई आहेत, आपण त्यांचाही कौल जाणून घेणार आहोत. काय वाटतं ताई?
हो, माझे पण भाऊच आहेत. मी पण बोरसे घराण्यात जन्माला आलेले आहे. दिलीप दादा हे माझे भाऊच आहेत. माझे 4 कुटुंब आहेत आणि मी माहेरी आवरून आलेले आहे. जर काल मी कामाला गेले नसते तर माझ्या दादांसोबत मी माझी आरती केली असती आणि फोटो काढले असते. मी काल कामाला गेलेली होती माझ्या भाऊच्या जिथं. मी गरीब आहे, माझे 4 कुटुंब आहेत. दादांनी जसे कामं केले आणि दादा यावे अशी माझी पूर्ण इच्छा आहे.
परंतु ह्या रिंगणामध्ये 2 महिला पण आहेत, मग त्याच्यापैकी कोणाला पसंत?
कोणाला असं आहे, त्या कधी भेटायला येत नाही, काही नाही. जर आल्या ते पण चांगलंच आहे, ते पण आपल्या आपल्या ज्याच्यातले आहेत, ते आपलं काही तसं दुधाभावाचं म्हणणं नाही आहे, पण दिलीप भाऊ हे येतील अशी मी गॅरंटी देते.
ओके, या ठिकाणी आणखीन तरुण आहेत, आपण त्यांचाही कौल जाणून घेणार आहोत. तरुणांच्या मनात यावेळेस आमदार कोण?
तरुणांच्या मनात आता ह्या पंचवार्षिक निवडणुकीत संभ्रम निर्माण झालेला आहे, परंतु जे मागचे आमदार आहेत त्यांचा सतत संपर्क या आमच्या आजूबाजूच्या खेड्यांमध्ये, गावांमध्ये सर्वाकडे झालेलं आहे. त्याच्यामुळे कौल आमच्याकडे शक्यतो BJPचाच असू शकतो. त्याच्यामुळे दिलीप बोरसेच येथील असा आमचा अंदाज आहे.
रामकृष्ण माऊली, काय वाटतं, येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये बागलाणचा आमदार म्हणून कोणाला निवडण्याचे चान्सेस जास्त आहेत?
दिलीप बोरसे.
काय कारण?
कारण असं आहे, त्यांचं कामं कमी अधिक ठीक आहे, पण आपल्याला हिंदू धर्मासाठी भाजपलाच मतदान करायचं आहे. असं जेवढे हिंदू लोक आहेत, हिंदू लोकांनी भाजप का मतदान करायचं, तर आपला सनातन धर्म, हिंदू धर्माची जाणीव ज्या पक्षाला आहे, पक्षाचा कोणी असो पण मतदान कमळालाच केलं पाहिजे.
परंतु मग असं पण आहे की विकास पण झाला पाहिजे. विकास होतोय का?
विकास तर भरपूर आहे ना, काय विकास कमी आहे?
या
विकास कमी अधिक होईल. सर्व एवढा मोठा देश आहे, या देशात कमी अधिक एखाद्या गावाला होतं नाही होतं, सर्व सांभाळणं काही इतकं बरोबर नाही, पण ते आपल्या धर्मासाठी आणि पक्ष तर तसं अनेक आहेत, पण आता वरतीसुद्धा एवढा मोदी बाबा सर्व देश सांभाळतोय, जगात मान आहे त्या मोदी बाबांना, त्याच्यामुळे आपल्याही देशाने त्यांनाच मतदान केलं पाहिजे असं माझं मत आहे.
ठीक आहे, इथे आणखीन बाबा आहेत. बाबा, काय वाटतं, ज्येष्ठांचा आशीर्वाद कुठल्या उमेदवाराच्या पाठीशी?
भाजप.
कामं केलीत त्यांनी गावात?
हो, केले
त्यांच्या कामांवर तुम्ही समाधानी आहात?
हो हो.
या ठिकाणी आणखीन दादा आहेत. काय वाटतं दादा, कोणत्या उमेदवाराच्या पाठीशी ज्येष्ठांचा आशीर्वाद?
आम्हाला कमळचे जे पक्ष आहे, भाजपचा पक्ष आहे, त्याच पक्षाला आमचा सगळ्यांचा पाठिंबा आहे. आम्ही त्यांनाच मतदान करू.
काय अपेक्षा आहेत नवीन आमदारांकडून, जो कोणी निवडून येईल त्याच्याकडून?
जर आम्ही सांगितल्याप्रमाणे ते करतील ते आमच्या अपेक्षा आम्ही त्यांना सांगून दाखवू, तर त्यांचे कर्तव्य कर्म करतील ते आम्ही सांगितल्याप्रमाणे.
तुमच्या गावात विकास झालाय?
हो, झालेला आहे.
एखादा विकास सांगू शकता, काही काम केलंय?
हो, या हे मंडप झालेला आहे, ते स्वामी समर्थ तिथे मंगल कार्याचं मंडप केलेलं आहे, शाळा झाल्या आहेत, रस्ते झालेले आहेत.
अशा कामांवर तुम्ही खुश आहात?
हो.
दादा, काय वाटतंय, विधानसभा निवडणूक बागलाणची लागलेली आहे, आमदार निवडून द्यायचा आहे, 20 तारखेला मतदान होणार आहे, 23ला निकाल काय अपेक्षित?
BJPचं.
काय कारण?
कारण देशाचं वातावरण पाहता, बाकी सर्व जगाचं वातावरण पाहता आणि BJPची गरज आहे.
पण खरी गरज ही आहे की आपल्या गावाचा विकास, आपल्या तालुक्याचा विकास होतोय का?
हो, होत आहे.
कोण करतंय?
BJPच करते.
यामागे माजी आमदार होऊन गेलेत, खूप आमदार होऊन गेलेत, त्यांनी काही विकास कामं आपल्या परिसरात केली होती का त्यांच्या कार्यकाळात?
त्यांनी केली होती, पण आता सध्या BJPची फार गरज आहे देशाला वातावरण पाहता.
या ठिकाणी आणखीन दादा आहेत, आपण त्यांना विचारणार आहोत. दादा, जय हरी. काय वाटतं, येणारा आमदार कोण असतील बागलाण?
दिलीप मंगळू बोरसेच येणार आहेत, कारण त्यांचं काम आहे व त्या अर्थी हिंदुत्व जपायचं आहे आम्हाला.
काय कारण?
विकासापेक्षा हिंदुत्व मेन आहे.
हो.
विकास झालाय?
कामं तर करतात, कामच नाही, पण हिंदुत्व जपायचं मेन आहे. बाहेर देशात काय होते, आपल्या देशात महाराष्ट्रात काय होते, त्याच्यावर हिंदुत्व जपायचं आपल्याला.
दादा, काय वाटतं, बागलाणचा आमदार कोण बनेल?
BJP.
कामं केलीत BJPने?
BJPने भरपूर कामं केलेलं आहे.
त्यांच्या कामांवर तुम्ही समाधानी आहात?
मग.
दुसरा जर उमेदवार निवडून आला तो विकास कामं करेल का नाही करणार, काय वाटतं तुम्हाला?
करणार नाही तो कसं काय करेल.
दादा, गाव आपलं?
मी अशोक काशीनाथ आयरे, वाय. आम्हाला दिलीप बोरसे साहेबांवरती अतिशय विश्वासाने सांगतो, भरपूर मतदान मिळेल बोरसे साहेबांना. आणि खास करून म्हणजे मोदी साहेबांचा एक चेहरा आहे, देशाचं एक नेतृत्व आहे. देश आज जगातच्या याच्यावर धर्तीवरती मोदी साहेबांच्या माध्यमातून एक प्रथम याच्यावरती जायला पोचतो आहे. म्हणून आम्हाला अपेक्षा आहे की आपल्या एक देशाचं नाव, भारत देशाचं नाव जागतिक पातळीवरती पोचलं पाहिजे अशी अपेक्षा आहे आम्हाला. कारण भारत देशाकडे बघताना हिंदू संस्कृती फार याच्यामध्ये आहे आणि आपल्या भारत देशामध्ये धार्मिक संस्कृती फार जोपासलेली आहे. त्याच धर्तीवरती मोदी साहेबांचं सुद्धा नेतृत्व पण त्याच धर्तीवरती आहे. त्याच अनुषंगाने आम्ही सुद्धा खास करून बोरसे साहेबांची ताकद म्हणजे भारतीय जनता पार्टीची ताकद आणि खास करून मोदी साहेबांची ताकद वाढवायची आहे आम्हाला. या देशाचं नाव एक जगात याच्यावरती तीन अक्षरी नाव म्हणजे भारत पोचवायचं आहे आम्हाला.
वाटतं का बोरसे साहेब पुन्हा आमदार झालेत तर आपल्या गावाच्या विकासाचा अजेंडा राबवत असताना वायगावचं नाव हे बागलाणच्या विकासामध्ये एक नंबरला असेल?
हो, आम्ही अपेक्षा ठेवतो आहे. आणि परत दुसरी एक अपेक्षा अशी पण ठेवतो की जास्तीत जास्त प्रचंड प्रमाणात मतदान मिळालं आणि BJPचे जर लोकसंख्या म्हणजे संख्याबळ आलं तर आम्हाला आमचा आमदार मंत्रिपदा राज्यमंत्रिपद का होईना द्यावं मंत्रिपद अशी सुद्धा आम्ही अपेक्षा ठेवतोय. का तर एक मंत्रिपद मिळाल्यानंतर भरपूर कामं होतात, शेती विकासाचे पण कामं होतात, रस्ते, मंदिर.
शेतकरी वर्ग जो आहे ह्या सरकारवर नाराज होता, मोठी नाराजगी होती. आता काय शेतकऱ्यांचं मत काय?
नाही, आता शेतकऱ्यांचं आहे बघा, शेतकऱ्यांनी जर उत्पन्न जर प्रचंड प्रमाणात कांदे पिकवले तर शेवटी कांदा विकत घेणारा सुद्धा एक वर्ग असतो, त्याला लागेल तेवढाच कांदा घेईल. शेती उत्पन्न पण असंच आहे. आता डाळिंब आहेत, डाळिंबाला सुद्धा चांगले रेट आहेत, कांद्यांना सुद्धा चांगले रेट, त्याच्यात हमी भाव वगैरे MSP वगैरे चांगल्यापैकी केंद्र सरकारने योजना राबवलेल्या आहेत. त्याच धर्तीवरती महाराष्ट्र सरकारसुद्धा राबवेल अशीच अपेक्षा ठेवतो आणि शेतकरी वर्गसुद्धा खुशच राहील या भारतीय जनता पार्टीवरती सुद्धा.
या ठिकाणी आणखीन काही दादा आहेत, आपण त्यांचंही मत जाणून घेणार आहोत. काय वाटतं, येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये बागलाणचा आमदार म्हणून कुठल्या उमेदवाराच्या अंगावर गुलाल पडेल?
आपले दिलीप मंगळू आहेत ना, त्यांनी आमच्या गावाला चांगलं काम दिले, त्यांची या वर्षी चांगलं काम दिलं बुवा असं काही हरकत नाही त्यांना.
बाबा, तुम्ही ज्येष्ठ आहात, तुम्ही अनेक आमदार येताना बागलाणमध्ये बघितलेले आहेत, माजी आमदार होताना बघितलेले आहेत. मागच्या आमदारांकडून काही कामं झाली होती का?
मागच्या आमदारांकडून बी झाले, पण यावर्षी दिलीप मंगळूंनी चांगलं काम केलं बुवा. मागेपेक्षा समाधानी आहेत, भरपूर कामं दिले आमच्या गावाला.
तुम्ही त्यांच्या कामावर समाधानी आहात? वाटतात ते आमदार म्हणून निवडून आले तर ते विकासाचा अजेंडा ते राबवू शकतात?
हां.
100% निवडून येतील ते यावर्षी.
या ठिकाणी दादा आहेत, आपण त्यांचाही कौल जाणून घेणार. काय वाटतं तुम्हाला,
आमचे बोरसे साहेब, दिलीप मंगळू बोरसे.
काय कारण?
काय त्यांनी विकास कामं भरपूर केलेले आहेत. आमच्या गावाला रस्ते दिलेले आहेत, डोम दिलेले आहेत, सगळे व्यवस्थित कामं आहेत त्यांची.
ह्या मागेही काही आमदार निवडून गेलेले होते, त्यांनी काही विकास कामं त्यांच्या काळात केली होती का?
हो, त्यांनी पण कामं केली, पण त्यांच्यापेक्षा आमदार बोरसे साहेबांनी जास्त कामं केलेली आहेत. या
एखादं काम
हे काय आमच्यासाठी त्यांनी गावातील रस्ते दिलेले आहेत, डोम दिलेले आहे, भोजनालय दिलेले आहे, काही अडचण नाही त्यांची.
वायगाव.
काय वाटतं, येणारा विधानसभा निवडणूक बागलाणचा आमदार कोण असेल?
ते काय एवढी आयडिया नाही आपल्याला.
मतदान तर करायचं आहे ना?
मतदान तर करायचं आहे, जो नेता चांगला दिसला त्याला करायचं.
मग कुठला नेता चांगला दिसतो?
दिसतो आपल्याला दिलीप मंगरूळ दिसतो चांगला.
कामं केली त्यांनी गावात?
हो, गावात नाही केले पण बाहेर गाव जास्त कामं केले. इथं थोडं अजून एवढं केले नाही.
समजा ते आमदार झालेच तर तुम्हाला काय अपेक्षा त्यांच्याकडून?
अपेक्षा काय, हेच कामं करायला पाहिजे एवढीच अपेक्षा, बाकीची काही अपेक्षा नाही. कामं त्यांनी व्यवस्थित केलं पाहिजे, सर्व गोष्टी समस्या सोडायला पाहिजे, हेच, बाकीचं काहीच नाही.
आपलं गाव कोणतं?
सुराणे.
काय वाटतं बागलाणचा आमदार कोण बनेल यावेळेस?
काय आता लढत अशी आहे की कोण येईल हे काही कोणी निश्चित सांगू शकत नाही आज.
तुमचा अंदाज काय वाटतो?
आणि अंदाज तर असा काय असेल तो असेल, पण मग <laughs>
तुतारी, कमळ की बॅट?
जवळजवळ कमाचा चांगला जोर आहे बुवा.
कामं केली त्यांनी आपल्या परिसरात?
कामं केलेले.
खुश आहात त्यांच्या कामावर तुम्ही?
हो, खुश खुश.
वाटतं यावेळेस आमदार म्हणून बागलाणचा चेहरा कोण असेल?
कोणाशी असेल हा भाजप वगैरे येईल जात काय.
कामं केली त्यांनी आपल्या परिसरात?
हो, कामं केले.
समाधानी आहात आपण?
हो, समाधानी.
बागलाणचं चित्र काय असेल, कोण असेल आमदार?
आमदार काय ते मॅडमचं नाव दीपिका चव्हाण.
एक बघा, त्यांनी त्यांच्या काळात काही कामं केली होती आपल्या परिसरात?
नाही केलेलं नाही तर, पण आता कसं आहे, नवीन उमेदवार आहेत ते, ते काहीतरी करतील बुवा असं काय.
करतील. या ठिकाणी बाबा आहेत, आपण त्यांच्याकडूनही जाणून घेणार आहोत. काय वाटतं बाबा?
काय जे असेल ते, पण ते आता चांगलं आहे मतदान, हे सरकार चांगलं आहे, ते चालल्या ते चांगलं आहे ते.
मग तुमची पसंती कोणाला?
ते आमचं गुपित आहे, ते मतदान सगळ्यांनी केलं पाहिजे, आमचं हे म्हणणं आहे.
आता आपण आलेलो आहोत वायगाव गावातील आठवडे बाजारात. इथे आजूबाजू गावातील मंडळी बाजार करायला येत असतात, आपण त्यांच्याकडून कौल जाणून घेणार आहोत. राजी, काय वाटतं, कोण बनेल आमदार बागलाणचा?
कमळ निवडून येईल.
कमळ. येणारा बागलाणचा आमदार कोण असेल?
कमळ.
ठिकाणी बाजार करायला आलेले आहेत दादा, आपण त्यांना विचारणार आहोत. काय वाटतं, बागलाणचा आमदार कोण असेल?
आमदार काय आता हे पहिले आहेत ना आमचे कांती हे कमलवाले.
काय विकास कामं केली त्यांनी?
हो, केलेत ना.
समाधानी आहेत त्यांच्या विकास कामांवर?
आत ऐका, करून राहिले त्यांना बाहेरच्यांना माहिती ना, आपण खेड्यावरला काय एवढं, पण कामं करून राहिले.
आणि मागे पण काही आमदार माजी आमदार होऊन गेलेले आहेत, त्यांच्या कार्यकाळात काही कामं झालेत आपल्या परिसरात गावात?
त्यांनी पण केलेले आहेत.
शेतकरी म्हणून काय अपेक्षा तुम्हाला?
शेतकरी म्हणून काय ते त्यांनी फक्त बाजारभाव दिला पाहिजे शेतीला, बाकीचं काय.
शेतकरी वर्ग कोणावर खुश आहे, कमळावर की तुतारीवर?
काय काय कमळावर खुश आहे.
आणि युवक शेतकरी आहे, आपण त्यांचा कौल जाणून घेणार आहोत. काय वाटतं, येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये बागलाणचे आमदार म्हणून कुठला चेहरा निवडून येऊ शकतो?
आपले दिलीप मंगळू येऊ शकता ना.
काय कारण?
त्यांनी बऱ्याच ठिकाणी चांगले काम केले आहेत म्हणून येऊ शकता असं वाटतं.
बऱ्याच युवकांमध्ये चर्चा असते की शेतकरी वर्ग BJPवर नाराज आहे, या सरकारवर नाराज आहे. काय वाटतं युवकांचा ह्या म्हणण्यावर तुमचं काय प्रतिक्रिया आहे?
ते नाही सांगता येणार आपल्याला.
तुम्ही खुश आहात का शेतकरी म्हणून या सरकारवर?
हो, चांगलं खुश आहेत.
काय अपेक्षा आहे तुम्हाला शेतकरी म्हणून या येणाऱ्या शासनाकडून किंवा येणाऱ्या आमदारांकडून, जो कोणी निवडून येईल तो?
अपेक्षा काय नाही, फक्त भाजीपाला असंच भाव राहू द्यावा, थोडं चांगलं राहू द्यावा, असं एवढंच अपेक्षा आहे फक्त.
मग तुमची पसंती कोणाला? तुमची पसंती कोणाला?
दिलीप मंगळू बोरसे.
भाजीपालाला भाव वगैरे मिळतो का?
हो, आहे ना.
या ठिकाणी ताई आहेत, स्वतःच्या शेतातून माल पिकवून ते या ठिकाणी विकत असतात. आपण त्यांचं मत जाणून घेणार आहोत. काय वाटतं, येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये बागलाणचा आमदार कोण असेल? दिलीप मंगळू बोरसे की दीपिकाताई चव्हाण?
दीपिकाताई चव्हाण.
दीपिकाताई चव्हाण. त्यांनी त्यांच्या कार्यकाळात काही कामं केली होती आपल्या परिसरात?
हो, केलेली होती.
आमदार कोण बनेल बागलाणचा?
आता लोकांच्या कौलवर आहे ते. लोक कोणाला देतात, काय जातात ते काय आपल्याला सांगता येणार नाही बरं का. आता मी मतदान करणार आहे, लोकांनी बी मतदान करावं.
काय वाटत दादा, बागलाण आमदार कोण बनी?
बागलाण आमदार दिलीप मगरू.
तुम्हाला गावमा कामं करेल शेत?
नाही, काहीच नाही.
मग तरी बी?
तरी मग माझं काही इलाज नाही ना, मग अन्यायच तेवढाशी.
काय वाटत, त्याचा आमदार झाला वयना तर त्यासनी काय कामं केली पाहिजे गावात? दादा नमस्कार, आपलं गाव कोणतं?
वायगाव.
काय वाटतं, बागलाणचा आमदार कोण बनेल?
आमदार आपला BJPचाच पण बनेल असा अंदाज आहे आमचा.
तुमची पसंती कोणाला, दीपिकाताईंना की दिलीप बोरसेंना?
दीपिकाताई.
का हो, काय कारण?
काय ते दिलीप बोरसे काही कामामध्ये येत नाही असं, त्यामुळे आमचा अंदाज आहे असं.
त्यांनी तुमच्या गावात कामं नाही केली?
हां, कामं नाही केले. सुभाष भामरेसारखे कामं नाही केले बुवा असं.
जर समजा आमदार कोणीही निवडून आला, 23 तारखेला कळेलच, त्यांच्याकडून काय अपेक्षा?
त्याच्याकडून आमच्या गावाचा विकास झाला पाहिजे ही अपेक्षा आहे.
ताई, आपलं गाव कोणतं?
आम्ही देवळाण्याला राहतो, मळ्यात राहतो.
नाही, आता हे तुमचं हे गाव, हे वायगावचे आहेत का तुम्ही?
वायगावचे.
काय वाटतं, येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत बागलाणचा आमदार कोण असेल?
चांगले.
कोण असेल, कमळ की तुतारी?
ते नाही सांगता येणार आहे.
लाडकी बहिणीचे पैसे भेटतात?
हो.
समाधानी आहात?
हो हो.
मग तुमची पसंती कोणाला, कमळाला की तुतारीला?
ते आज नाही सांगू शकणार.
मतदान तर करावं लागेल ना?
हो.
कोणाला करणार?
करू ना.
तेव्हा जेव्हा वेळ आली ना तेव्हा बरोबर करू.
आपलं गाव कोणतं?
वायगाव.
काय वाटतं येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत बागलाणचा चेहरा कोण असेल?
दिलीप मंगळ बोरसे.
काय कारण?
चांगलं चांगलं काम केलं आहे त्याने. BJP सरकार आहे, चांगलं आहे.
काय काम केलं आपल्या गावात?
आपल्या गावात शेडं बनवले, बरेच काम, बरं काय काम केले, रस्त्यांचं काम चांगलं केलं आहे.
दादा, मागे पण काही माजी आमदार होऊन गेले, त्यांनी त्यांच्या काळात त्यावेळेस काही कामं केली होती का?
माझे आमदार कोण?
दीपिकाताई चव्हाण असतील, त्याच्या मागेही संजू नाना असतील, त्या मागच्याही वेळेला असं
हो, त्यांनी बी चांगलं काम केलं आहे ना.
कोणाच्या कामावर समाधान आहात?
BJPच्या कामावर समाधान आहे.
दादा, आपलं गाव काय वाटतं येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत काय चित्र असेल?
वायगाव. दिलीप मंगळू बोरसे.
विकास कामं केली?
हो मग.
त्यांच्याकडून काय अपेक्षा आहेत की एखादा नवीन आपला आमदार येणार आहे निवडून 23 तारखेला, त्यांनी आणखीन आपल्या गावाच्या विकासासाठी काय?
जुना माणूस आहे, मंत्रिपद मिळू शकते त्याला. BJPचं सरकार आहे वरती.
तुम्ही शेतकरी आहात?
हो.
शेतकरी वर्ग तर ह्या सरकारवर नाराज आहे, मग काय वाटतं?
तसं काही राहत नाही, अवकोरच राहील शेतीभाव. माल जसा पिकला म्हणजे कमी होणारच आहे.
कोणतं?
वायगाव.
काय वाटतं आमदार कोण बनेल बागलाणचा यावेळेस?
आपलं हे संजय कांतीलाल
दीपिकाताई चव्हाण.
चव्हाण.
त्यांनी काय कारण त्यांचं?
कारण काय, मागच्या वेळेस बरं होतं, यावेळेस काहीच नाही, कामं केलेले नाही यांनी काही, त्याच्यामुळे.
तुमच्या गावात कामं नाही झाले?
नाही नाही, काहीच नाही.
विद्यमान आमदार जे होते बोरसे साहेबांनी काही कामं नाही केली?
नाही नाही, काहीच केलेलं नाही.
तुमची पसंती कोणाला?
आमची पसंती यालाच आहे, तुतारी.
आपण आता बाजारात आलोय, एका चहाच्या टपरीवर त्या ठिकाणी काही मंडळी बसली आहेत, आपण त्यांच्याकडून कौल जाणून घेणार आहोत. काय वाटतं बागलाणचा आमदार कोण असेल यावेळेस?
यावेळेस असं दुविधेत आहोत आम्ही की दोघं मेंबर चांगलेच आहेत आणि आपलेच आहेत, पण निश्चित माझ्या एकट्यानं काही होणार नाही माझं मत सांगून. हां, तो ते सर्व जनसंपर्कावर राहील आता, पण दोघांचा जोर व्यवस्थितच आहे.
विद्यमान आमदारांनी आपल्या भागात काही कामं केली?
केलेले आहेत ना.
त्यांच्या कामावर खुश आहात?
हो हो.
आणि जे माजी आमदार होऊन गेले त्यांनी काही कामं केली?
त्यांनी बी थोडे बऱ्यापैकी केलेले आहेत.
मग तुमची पसंती कोणाला?
माझी स्वतःची. आता मी कसं काय सांगू तुम्हाला, आज मी माझं मत तुम्हाला सांगून देईल.
विचारणार होतं, आपलं गाव कुठलं?
मी मुंगशाची राहणार आहे.
काय वाटतं बागलाणचा आमदार कोण असेल?
कोण?
दीपिकाताई चव्हाण आहेत, दिलीप बोरसे आहेत.
दिलीप बोरसे.
लाडकी बहिणीच्या योजनेचे फायदा ज्या महिलांना चालू आहे त्याचा लाभ सर्व महिला घेत आहेत, तर काय वाटतं त्यांच्यात आनंद आहे की काय समाधानी आहे?
लाडक्या बहिणींचं सरकारने केलं होतं, चांगलंच आहे ते, पण सरकारने भाजीपाला वाढवून दिला, ते तेलाचे भाव वाढवून दिले, हे करायला नको होतं सरकारने. उलट मग पैसे नाही दिले असते तर चाललं असतं, पण मग हे शेतकरी मग गरीब असता काही लोक, काहींचं असतं पैसे राहता काहींजवळ, ते घेऊ शकता. जे गरीब लोक आहेत त्यांनी काय करायचं, तो सरकारने विचार केला पाहिजे.
मग येणार समजा
त्यांच्याकडनं हीच अपेक्षा राहील की शेतकरीचा सर्वात आधी तुम्ही विचार करायला हवा, गरीब जनतेचा विचार करायला हवा, एवढंच असं मला वाटतं.
आजी, आपलं गाव कोणतं आहे?
नामपूर.
तुम्ही इकडे कशासाठी आला होता?
भाजीपाला विकायला.
काय वाटतं, बागलाणचा आमदार कोण बनेल?
दिलीप मंगळू बोरसे.
काय कारण?
चांगले चांगले कामं करताय ते.
काय काम केले त्यांनी चांगलं?
रस्त्याचे कामं केले, भरपूर कामं केले, लाडकी बहीणची योजना पाठवल्या.
ही जी लाडकी बहीण योजना आहे, सर्व महिलांना त्याचा लाभ मिळतो. महिलांचं मतदान कोणाच्या बाजूला असेल यावेळेस, काय वाटतं महिला म्हणून?
महिला म्हणून कमळलाच मतदान व्हा असंच वाटतं.
आपण ह्या प्रकारे जाणून घेतला आहे वायगाव धुंद्यातील आठवडे बाजारमध्ये आलेल्या मंडळींचा कौल. असेच कौल जाणून घेण्यासाठी आपण बघत रहा बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची. येणाऱ्या 20 तारखेला सर्वांनी जरूर मतदान करा, आपली लोकशाही बळकट करा. कॅमेरामॅन गणेश पवारसह बागलाण वृत्तांतसाठी मी भैयासाहेब माळी, सटाणा.